पांडुरंगाच्या पायाला हात लावून डोकं ठेवणं, काही मागणं वगैरे सगळं बाजूला राहतं. काही अशा अपेक्षा नसतात, फक्त आपण शांत असतो आणि त्याला बघत असतो बस.
हा डिफरन्शिएट रंगावर नाहीये की कोण गोरं आहे कोण काळं आहे, हा फक्त दिसण्यावर आहे.
सगळं मिळाल्यानंतर काय फिलिंग राहत असेल ती फक्त काय म्हणतो आपण मदत देण्याची, करण्याची किंवा देणं जी भावना असते ती आहे भावना या कॅरेक्टरची. पाट्या टाकणं हा शब्द आहे इंडस्ट्रीमधला की हा लक्ष न देता अरे ठीक आहे काम आहे ना करूया आपण, असं आम्ही करणार नाही, मनापासून आम्ही काम करू.
असं नाहीये.
रामकृष्ण हरी मंडळी, पहिल्यांदाच पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी Interview करतेय आणि याचं औचित्य आहे की zee marathi वाहिनीवर savlyachi janu savali ही मालिका येते आणि याच निमित्ताने प्राप्ती आणि साईंकित माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, मजेत, खूप आनंदात.
मस्त.
खूप छान वाटतंय आता इथे येऊन आणि पहिल्यांदा असा Interview होतोय, सो किती ग्रेटफुल वाटतंय आणि आज दर्शन देखील झालेलं आहे, काय सांगशील त्याबद्दल?
होय. मला जसं तू म्हणालीस ग्रेटफुल वाटतंय. I am really very grateful, कारण आज पंढरपुरात येऊन मला विठुरायाच्या चरणी आणि रुक्मिणीच्या चरणी डोकं ठेवून दर्शन घेता आलं, त्यांना असं मनसोक्त बघता आलं. आणि आजच 25 हां, येस येस येस.
चंद्रभागेत फिरता आलं बोटीमधून. <chuckles>
आणि आज 25 आवर्सचं ते रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड झालंय, तर ते अनुभवता आलं, ते सगळं बघता आलं. तर ह्या सगळ्याचं माध्यम आहे zee Marathi. So I am really very grateful for this opportunity.
Sainkeet, तू मगाशी म्हणालास की पहिल्यांदा तू चरण स्पर्श केलेस किंवा इथे आलायस, याबद्दलच काय सांगशील?
हो, म्हणजे आलोय खूपदा मी गोव्यावरून ना, आम्ही इथे सगळे दर्शनासाठी यायचो, आई बाबा फॅमिली सगळे, ते सगळं करत नरसोबावाडी, मग कोल्हापूर, पंढरपूर, अक्कलकोट असं करून मग परत गोव्याला जायचो. पण असं दर्शन पहिल्यांदा झालं आणि पांडुरंगाच्या पायाला हात लावून डोकं ठेवणं आणि ते माहिती नाही ग, जसं ही मगाशी पण म्हणाली की काही मागणं वगैरे सगळं बाजूला राहतं, काही अशा अपेक्षा नसतात, फक्त आपण शांत असतो आणि त्याला बघत असतो बस.
बरं, आता पुन्हा झी मराठीवर कमबॅक होतंय आणि आता लीड रोल आहे, कॅरेक्टर बद्दलच काय सांगशील तू?
कॅरेक्टर <laughs> या कॅरेक्टरला पण खूप मोठा आशीर्वाद आहे. म्हणजे जिथे आपलं म्हणजे मी स्वतः की आपण नॉर्मल माणसांच्या सगळ्या आशा अपेक्षा पूर्ण झालेल्या असतात, स्वप्न जिकडे पूर्ण होतात ना तेव्हा कसं वाटत असेल, तसं ह्या कॅरेक्टरचं आहे ग, की त्याला सगळं मिळालेलं आहे लहानपणापासून, श्रीमंती, पैसा, म्हणजे पोरांना मुली हव्या असतात किंवा प्रेम हवं असतं, जसं ते हे असतं, तर त्याच्या आजूबाजूला मॉडेल्स वगैरे फिरत असतात, कारण त्यांची जी कंपनी आहे ते कळेलच पुढे, त्या कंपनीमुळे मॉडेल्स आणि सगळे आजूबाजूला असतात. हा, सो सगळं मिळाल्यानंतर काय फिलिंग राहत असेल ती फक्त काय म्हणतो आपण, मदत देण्याची, करण्याची किंवा देणं जी भावना असते ती आहे भावना या कॅरेक्टरची. पण आता सिच्युएशन्स आणि सिरियल, टेलिव्हिजन तुला माहिती आहे, परिस्थिती घडत जाणार, सिच्युएशन्स येत राहणार, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येणार, नंतर ते कॅरेक्टर कसं रिॲक्ट करेल,
पुढे जात.
करेक्ट.
काय करेल, ही मजा आहे.
बरं प्राप्ती, जेव्हा आम्ही फर्स्ट पोस्टर बघितलं, कोण असेल ही मुलगी, कोण असेल, आणि नंतर प्रोमो आउट झाला आणि 7 वाजता प्रोमो आउट झाला आणि माझंही असं झालं, अरे ही प्राप्ती आहे. सो खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि याआधी आपले बरेच इंटरव्ह्यू झालेत, पण आता हा लुक, नवा लुक, चष्मा आणि वेगळंच रूप आहे ग ते, कसं वाटतं या लुकमध्ये?
छान वाटतंय खरंच खूप. आधी असं वाटायचं चॅलेंजिंग आहे, पण मला खरंच खूप आवडला आहे हा लुक. खूप छान आहे, डिफरंट लुक आहे. बट आणि काम करतानाही खूप मजा येते. जसं तू म्हणालीस, आधी खूप इंटरव्ह्यूज घेतले आहेत वेगळ्या वेगळ्या लुक्समध्ये, but this is really very different. तर मला खूप छान वाटतंय, आवडला आहे लुक आणि I hope की सगळ्यांना आवडेल हा लुक. खरं तर हा डिफरन्शिएट रंगावर नाही आहे की कोण गोरं आहे कोण काळं आहे, हा फक्त दिसण्यावर आहे. तर बाकीचं जे काही आहे ते तुम्हाला सिरियल बघितल्यावर कळेल.
बरं, हा प्रश्न आता दोघांना आहे की मालिकेत ना दिग्गज कलाकार आहेत, सुलेखाताई आहेत, मेघाताई आहे, सो त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे आणि दोघींमध्ये जर एक आवडती व्यक्ती म्हणायची असेल तर कोणाला लगेच चूज करायला आवडेल?
असं कसं चूज करू?
<laughs>
बरं, जास्त सीन कोणासोबत आतापर्यंत केले?
माझे सीन जास्त म्हणजे आत्तापर्यंत मेघाताईसोबतच सीन झालेत आणि ते पण असे म्हणजे ती मला मारते वगैरे असे सगळे सीन आहेत, पण ते आम्ही ना सगळे हसत खेळत सीन्स करतो. बट सुलेखाताई सुद्धा खूप स्वीट आहेत. मेघाताईने पण खूप लाड केलेत माझे, कारण जसं मी म्हणाले की सीन्स खूप झाले तर आम्ही एकत्र टाइम स्पेंड केलाय. सुलेखाताईंसोबत पण मी टाइम स्पेंड केलाय, but she is really very sweet. म्हणजे त्या एवढ्या दोघी मोठ्या ॲक्ट्रेस असून एवढं डाऊन टू अर्थ आहे, तर खूप छान आहे.
तू काय सांगशील की सुलेखाताईंनी आईची भूमिका पार पाडतायत त्या, तर त्यांच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे नेहमीच ना नवीन जेव्हा काम करतो, नवीन ऍक्टर्स असतात, तेव्हा आपल्या मनात एक असतं की ऍक्टर कसा असेल, काय स्वभाव असेल वगैरे वगैरे. पण त्यांनी तसं कधीच वाटू नाही दिलं. फोटोशूटला आम्ही भेटलो किंवा जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो तेव्हा म्हणजे एका स्माइलवरून पहिल्यांदा जेव्हा भेट होते आणि ती स्माइल येते ना, बस हो गया, अपना अपना आदमी है, अपना हे, असं होतं ते, आपली व्यक्ती आहे, झालं.
आणि एक आधीपासून बॉन्ड आहे असं वाटतंय त्या स्माइलने.
Correct, correct,
हा, सेम. आणि ते कलाकाराला ठेवावंच लागतं, कारण बघ ना, एका वर्षातच आम्ही किती प्रोजेक्ट करत असतो, सो
पण ना
correct,
नवीन नवीन ऍक्टर्सना भेटतच असतो. सो ती म्हणजे असं अनोळखी भावना घेऊन तुम्ही नाहीच जाऊ शकत.
correct, correct.
बरं, आता प्रोमो जेव्हा आउट झाला तेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की सावळ्या रंगाचीच ऍक्ट्रेस का नाही सिलेक्ट केली, तर यावर आता तू काय म्हणशील की अभिनय बघा किंवा या गोष्टी काय आहेत तुझ्या मनात काय आहेत?
I think की मी यावर काहीच कमेंट नाही करणार, कारण आफ्टर ऑल सी, मला ही अपॉर्च्युनिटी आली, मी घेतली. ऑफकोर्स हार्डवर्क आहे, स्ट्रगल आहे, मेहनत आहे, पण हां, म्हणजे मी असं विचार करते की विठ्ठलाने ते जुळवून आणलंय आणि अजून येतील, खूप सिरियल्स येतील, असेल ज्याच्या नशिबात जे असेल ते त्याला मिळणारच आहे. तर I think की असं नावं ठेवून वगैरे काहीच होणार नाही आहे आणि जे काही निगेटिव्ह वगैरे कमेंट्स येत आहेत मी त्यांना पॉझिटिव्हलीच घेते.
मी हेच सांगणार आहे तुला, ज्या कमेंट्स येत आहेत त्या पॉझिटिव्हलीच घे आणि शुभेच्छाही तेवढ्याच येत आहेत, सो त्याने आपण जास्त उत्साहित होऊयात.
येस. हो, हो.
बरं, कोठारे विजन सोबत तू बरेच प्रोजेक्ट्स केलेले आहेत, सो त्याबद्दल काय सांगशील आणि आता किती ग्रेटफुल वाटतंय पुन्हा एकदा तेच प्रोडक्शन आहे?
करेक्ट.
म्हणजे हे ना प्रोडक्शन नाही वाटत, हे फॅमिली वाटते नेहमी. मागच्या प्रोजेक्टला सुद्धा आम्ही बघितलं ना की तेवढंच काम पण आम्ही करतो आणि तेवढीच मजा पण करतो आणि आम्ही फिरायला जातो सगळेच, म्हणजे त्या मालिकामध्ये काम करणारे लोक आणि कंपनीवाले सगळेच लोक फिरायला जातो. आमचे मॅचेस असतात. हा, त्या मॅचेसचे फोटो पण आम्ही टाकलेत सगळे <laughs> 3-4 या वेळेला पण असणार आहेत मॅचेस वगैरे.
मज्जा असणार आहे म्हणजे यापुढे.
असणार आहेत का? मी पण खेळणार.
हो, आणि सो आदिनाथ तर कमाल आहे, खूप गोड माणूस आहे तो. आणि महेश सर म्हणजे उत्तम आणि मग दिग्गज कलाकार ज्यांनी मराठी इंडस्ट्री गाजवली आहे त्या काळात.
येस.
दौर था उनका, दौर है और दौर रहेगा भी.
येस. येस.
पण आणि म्हणजे ना त्यांना पाहिलं ना की असा काय म्हणतो आनंद वाटतो ग, की आपण काम वगैरे सगळं आपण विसरतो. असं आहे. आणि बर्डन नसतं प्रोडक्शन मध्ये काम करताना, यार कुठलंच नाही बर्डन. काही वाटलं काय आपण डायरेक्टली जाऊन बोलू शकतो आणि ती माणसं तेवढ्या इझिली ते घेतात.
बोलू शकतो. करेक्ट.
आणि जेव्हा आर्टिस्ट स्वतः एंटरटेन होतील तेव्हाच आम्ही सुद्धा प्रेक्षक मंडळी एंटरटेन होऊन आणि तेव्हा आमच्यात एनर्जी राहील.
हो, नक्कीच नक्कीच
सो हा नवीन विषय आहे आणि प्रेक्षकांना प्रोमो आवडतोय, भरभरून कमेंट्स येत आहेत, so thank you so much.
नक्की.
जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तुम्ही आजवर जितकं प्रेम दिलंय प्रत्येक प्रोजेक्ट्समध्ये आम्हाला, त्यापेक्षा खूप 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 जास्त प्रेमाची आम्हाला गरज आहे आणि आम्ही 100% ट्राय करू की तुम्हाला खूप छान एंटरटेन करायचं आणि एक छान असा काय बोलतात त्याला, माहोल तयार करू.
माहोल तयार.
येस.
प्रेम प्रेम करा, <laughs> आमच्यावर खूप प्रेम करा, आम्ही पण तुमच्यावर खूप प्रेम करू आणि आमचं तुमच्यावर प्रेम असल्यामुळे आम्ही चांगलंच काम करण्याचा प्रयत्न करू.
येस.
हां, आमच्या मनात असं काहीच नाही की असं काय म्हणतो आपण, पाट्या टाकणं हा शब्द आहे इंडस्ट्रीमधला, की हा लक्ष न देता अरे ठीक आहे काम आहे ना करूया आपण, असं आम्ही करणार नाही.
असं नाही आहे. करेक्ट.
मनापासून आम्ही काम करू. जर कुठे कमी पडेल कंटेंटमध्ये, कशातही जर कमी पडत असेल तर आम्ही त्यावर विचार करू, चर्चा करू आणि ते चांगलं कसं दाखवता येईल याचा नेहमीच आम्ही प्रयत्न करू.
करेक्ट. Yes.
खूप प्रेम करा, आम्ही पण तुमच्यावर खूप प्रेम करतो.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.